नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? तर तब्बल एका वर्षानंतर ना आज आपण सिंगापूरला चाललेलो आहोत. तर आज आपण कनेक्टिंग फ्लाईटने सिंगापूरला जाणार आहोत. तर आजचा आपला हा प्रवास पुणे टू चेन्नई आणि चेन्नई टू सिंगापूर असा असणार आहे. तर डायरेक्ट Pune to Singapore flight बंद झाल्यामुळे आज आपण कनेक्टिंग फ्लाईटने जाणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अगदी छोटूसा व्हिडिओ असणार आहे, यामध्ये चेन्नई सिटीची एक सुंदर अशी छोटीशी झलक दाखवणार आहे. तर वरून चेन्नई सिटी कशी दिसते हे आता आपण पाहणार आहोत. तर समोर पाहू शकता किती सुंदर अशी चेन्नई सिटी दिसत आहे. तर यापुढे आपल्या चॅनलवर सिंगापूरचे सुंदर सुंदर व्हिडिओ येणार आहेत, तर ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर ढगामधून हळूहळू खाली उतरताना मनात एक वेगळी शांतता असते. विमानाच्या खिडकीतून दिसणारं हे दृश्य फक्त शहर नाही दाखवत, तर एका नव्या प्रवासाची सुरुवात सांगतं. रस्ते, इमारती, समुद्राची हलकी झलक आणि सगळं काही हळूहळू स्पष्ट होत जातं. प्रवास कितीही लांब असो, लँडिंगचा मोमेंट नेहमी खास असतो. तर हे आहे चेन्नई. तर पाहू शकता किती सुंदर दृश्य दिसत आहे. तर साधारणपणे 1.5 ते 2 तासाच्या विमान प्रवासानंतर ना आपण चेन्नई एअरपोर्टवर पोहोचलेलो आहोत. तर समोर पाहू शकता हे आहे चेन्नईचे डोमेस्टिक एअरपोर्ट. तर समोर खूप सारी विमाने दिसत आहेत. तर इथे आपला 2.5 ते 3 तासाच्या गॅपनंतरनं आपण इंटरनॅशनल म्हणजे चेन्नई टू सिंगापूर फ्लाईटमध्ये बसून सिंगापूरमध्ये फायनली पोहोचलेलो आहोत. तर आजचा हा छोटूसा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.